जोर द्या. बिंदोर बिंदोर श्री खमलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशा कोटिंबे कर्जत. फक्त बळजुरी साईड डावी दोन बादल्या एक गोंडा आणि स्वतःची बैला त्यांना लवकर दोघं जोर द्या.
काही बिंजोर नाव दिलंय का?
कडावचं आहे आपलं इथं.
ए एस के ग्रुपचं नाव घे.
आणि इथलं का आपला हे, अं, कुठला नाव आहे त्याचं? पाठवून सरपंच ग्रुप जांभेली दिनेश गाडगे डावी साईडला स्वतःची बैला पाहिजे.
हा सावरगाववाल्यांचा रॉबिन निघाला पळण्यासाठी बघा. आणि त्याच्या जोडला मंत्री.
गाडी आले पाहिजे बिंजोर शहर चालू आहे आता शर्यत डावी साईडच्या. धन्यवाद.
कृपया कोणी जल्लोष करायचं नाही, मैत्रीपूर्ण शर्यती सर्व करायचे. बघा आमच्याकडे छत्तीस नावे सरपंच ग्रुप दिनेश दादा घाडगे जांभिवली फक्त बळजुरी साईड डावी दोन बादले अकरा हजार रक्कम स्वतःची बैला पाहिजे. यांना लवकरात लवकर जोर द्या.
वावलीची गाडी निघली, त्यांची गाडी बोलवली. वावलीवाल्यांची गाडी निघली सांग.
हा वावलेवाल्याची बैला निघाले, सोमटणेवाले जाऊ द्या बैला.
चला ओलेची गाडीला सोमटण्याले गाडी जाऊ द्या. शांती घ्या.
अहो वावलेवाले आपला प्रॉब्लेम काय आहे? बैला अजून गेले नाही खाली आपली. वावलेवाले जाऊ द्या बैला, नको का? हा बघ कोशाने विरुद्ध वैजनाथ ही शर्यत कॅन्सल केले.